हे इंग्लिश मिडियमची आहे. तीन वेळा नापास होईल. ए रिलॅक्स. दहावीला कोण येतं? दहावीला तो सांगाल तू बघ बस. ए ए काय मान कळत आहे की नाही रे? तो अकरावीला आहे. ए बोल नका बाकीचे. शी दहावीला होता गेल्या वर्षी. शिमी का मराठी? शेमी शे ए नीट आहे का? शेमीला होता का? Chapter number one, paper number one, science and technology. In first chapter, one scientist had the three rules. What is the name of that scientist? Kepler. Kepler first law, Kepler second law, and Kepler third law. In chapter two, chemical reactions. Third, chapter number three, chemicals reaction. And four, मग eight rule, eight element rule कुणाचा आहे? No, the name of the scientist is Dobereiner. Correct? And eight element rule for Newland and three element rule for Dobereiner. Correct? हा, तू कितीला आहे रे? पाचवी. शिमी का मराठी? ए बाकीचे दात ना काढू, सगळ्यांना विचारणार आहे आता. हा, ए शिमी का मराठी? Semi. Milk is a solid, liquid or gas? Gas. Milk मारितो का माणसं? ए ए ए हा, त्याला हसणारा तू लय हसला. तू कितीला आहे? पाचवी. शिमी का मराठी? Semi. Stone is a solid, liquid or gas? Gas. दगड. तू कितीला आहे? तू तू नववी. नववी. सेमी का मराठी? सेमी. आत्ता आहे का नवीला? आत्ता आहे का नववीला? सेमीला आहे का? Chapter number one, paper number one, science and technology. Oh, action and reactions are equal but their direction is opposite. It is called, no, it is called Newton's third law of motion. Correct? तू कितीला आहे? आठवी. सी ए बोल ना रे. शिमी का मराठी? शिमी. तू कितीला आहे रे?
आठवी. सिमी का मराठी? सिमी. बापाच्या बायकोस टिंबटिंब म्हणतात. पत्नी. हा, बैठे बैठे सावधान. हरिपाठ हा पहिली ते दहावी. हरिपाठ हा ग्रंथ टिंबटिंब या संतांनी लिहिला. इंदुरीकर. ए टिंब टिंब नदीच्या तीरावर एकनाथ महाराजांची जलसमाधी आहे. ए पोरांनो, ती सैराट मधली पोरगी कोण रे? आरुषी. आणि तो पोरे. आणि आता एक ते नवीन गाणं आलं, ते कोणतं रे? सगळे संगत सांगा. आप्पाच्या. करेक्ट. आणि आता एक नवीन आलं ना, आणि झुमकेवाली. आता अख्ख्या रुईत ऐकू गेलं पाहिजे. आला आला पाटलाचा, त्याने घाटात केला. याला दोनच माणसं जबाबदार, तुमची आई आणि विठाला विठाला. आता उघडे डोळे.
मातेची या खोळे दगडाला पोटासी, मातेची या खोळे दगडाला पोटासी,
देवाला दोन मुली आहेत. घुसलो बरं का आपण. पहिल्या मुलीचं नाव आहे विरहिणी आणि दुसऱ्या मुलीचं नाव आहे भूपाळी. पहिल्या पोरीचं नाव काय? गेलं बॉम्ब लगेच. विरहिणी. आणि दुसऱ्या मुलीचं नाव आहे भूपाळी. महिला मंडळ, तुम्हाला प्रश्न आहे, नवरा खराब आहे, सासू सासरे चांगले, तुम्ही नांदू शकता का?
अरे हा म्हणा नाही तर नाही म्हणा, मी उभाच आहे ना. नाही, याचं कारण आहे. ए याचं निर्वास, याचं कारण आहे, ज्याला तुम्ही सर्वस्व दिलंय तो जर लायक नसेल तर संसार करण्यात मजा काय? जे मिळवण्यासाठी शरीर मिळालंय तो जर पांडुरंग भेटतच नसेल तर जगण्यात मजा काय? याचं नाव आहे विरहिणी. हा, आणि दुसरी मुलगी आहे भूपाळी. भूपाळी या शब्दाचा अर्थ आहे बुद्धी. भूपाळी या शब्दाचा अर्थ आहे बुद्धी. आणि ती पोरगी ह्या गावात जन्म.